तर पुन्हा एकदा नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर आज आलो आपण वावरी टाकायला. दाखवतो तुम्हाला वावरी, इकडे या. इथं वावरी आणले, त्या खड्ड्यान टाकायच्या समोरचे. आता टाकताना दाखवतो तुम्हाला काय मिळतंय ते तुम्हाला दाखवतो नंतर. चलो वावरी डालने को.
त्याच्यात
अरे मला वावरी काय करायचं नाही समजत. कुछ तो लगा है. दिसतंय? इकडे इकडे.
ये.
तर हे बघा मित्रांनो, वावरी टाकता टाकताच वरस लागले, मस्त मोठ्या साईजची आहे. हे बघा, वावरी टाकता टाकताच वरस, कामधाम 25. ही बघा कशी मोठ्या साईजची वरस आहे. हिला आता आपल्या वावरी वावरी फाटली. आपला शूज घालून आलो कारण इथं खडपा जाम आहे डोक्याची. तर मित्रांनो वावरी टाकून झाले, एक वरस सुद्धा लागले आपल्याला. ही बघ मस्त मोठ्या साईजची आहे वरस आहे याच्यान. आणि आता काय इकडे उमताना काय दिसत ना, मला वाटत नाही का लागल म्हणून खड्ड्याने. या मला वाटतं मच्छी सगळी उतरलंय खालती. तर आता इथं झोलतंय, म्हणजे पोचा बिचा पकडू, कोलब्या बिलब्या बघू काय भेटतं का कोलब्या पोचा. तर आता उतरता खालती. हा बघा मित्रांनो, बारीक पोचांचा झुंड आलाय. हे बघ, आता याच्यात ना मोठं मोठं घेऊया आपण. कोलबीचाच एक प्रकार आहे आपण, याला आम्ही पोचे बोलताव, तुमचे तर काय बोलताना सांगा. हे बे 2-3 मोठं खावाच्या लायकीच आहेत, हे बाकीचं सोडून देतं.
हा बघा मित्रांनो, खरबू आला एक, खरबी खरबू. बारीक बारीक आहेत पोचे.
घे.
व्हिडिओ मुळे कमी तरी झाले.
अरे आहे पोचे मस्त बारीक पोचे.
वरच दाखव किती मोठे आले.
थांबस.
अरे आहे चिखल बघ काय आहे. पोचे जाम आहेत पण बारीक आहेत सगळे.
वरच दाखव.
उपवादा दाखवती वरस.
ए देख, 4 किलो की वरास.
आई झोली ती बघ किती मोठी लागली बघ.
मग ती राहणार आहे ती उन्हात गेली. 4 किलो की वरास आहे.
पाण्यात ठेवता येतं.
अशी पोच येते ती.
चालू आहे. एकच आहे.
दगडासोबत हल्ले. पोचा पोचा गेला खरबू आणि पोचा गेला पोचा खरबू. हे बघ कशाने पोचा घुसलाय बघ. हे बघ. ए चालू मला मारायला घुसला.
पाठी पुढ्यानच पडला तुझ्या पाठी.
पाणी भरलं.
अरे
तुला गेला गाडी साफ दगडावरती ना आता.
हे बघा एक खरबू आणि पोचा चापून काढलेला, कापून काढलेला.
पण ही डबल नाही आली पाहिजे.
हो, हे दोन तीन निघलं पाहिजे बसलं.
हो, हे ठोकला
<laughs> जावाची मच्छी झाली, जाम जावाची आहे.
अंकलनी घरातून दिलेलं.
हा खरबू खरबू खरबू.
दिसत नाही हो तो मला.
हा बघा खरबू चापून काढायचा. आता वावरीला काय लाग नाही, काय मच्छी नाही राहिली. एक वरस होती तीच भेटली फक्त. काहीतरी होईल जेवण. पोचे मित्रांनो लागतं ना हाताला थोडं आहेत. अरे माझ्याच मारशील दगडा पाठीमाग मच्छी ना उमा दगडा उमटा. ए ए ए घरी ना हा बघ घ्यायला बघ.
तिथं बाजूला घे.
सेम आहे माझ्याकडे.
कधीची आवडी?
याची जुनी आहे.
चावला बघ, कल लागली चांगली. पोचा चावला बघा, पोचा सोडतच नाही वा. चावल्या कसला. हा इंजेक्शनची कल लागली. 3 पोचे भेटले ना, एक साथ 3 पोचे मोठ्या साईजचे. या पोचांची लॉटरी काय नाही मासली.
जीव मारून
एक घे त्याला हॉलन त्या टाक हॉलन त्या.
तुझी तिघा तिघा चौघा चौघा मारते इथं खोली.
एक पोचा चालूच नको ठेवू, थोडं बंद. हा बघ लागला काय ते, आता याला काढल्याशिवाय ठेवणार नाही.
मी तुला सांगू, पाणी येईल गँगाली, मला सांग, गँगाली पासल्या पाणी येणार मग.
चला पोचा उडतान रे पण.
अरे टप होईल पुरा, हे पण भरल.
गाइस एक खरबू पानी में गया, छपाक से खरबू मिल गया मेरे को. थंडालोय थंडालोय पूर्ण कुल्फी झाले कुल्फी.
दिसत नाही.
हा बघा <laughs> तोल गेला. एक पोचा पाणी में गया. छपाक. <laughs> थंडालो रे बाबा. अरे मच्छी पकडा आलोय का झपाक झपाकगिरी करायला आलोय. हे बघा 3 पोचे भेटले डागडा खाली. जय माहिष्मती. हागलो हागलो रे बाबा, हागलो. माहिष्मतीचा जोर निघला, दगडच नाही उचलत तो. हा बारका दगड. जय माहिष्मती. हा बारका दगड आहे थोडा, तो मोठा होता, तो उचला नाही मला.
बंद करू.
संध्याकाळ झाले आणि मी आता थंडालोय. आता वावरी काढूया, वावरीला काय हाय काय बघतं. चापून काय भेटलं नाही, 4-5 खरबू आहेत, म्हणजे खरबू आणि पोचे भेटलं. आता वावरीला काय लागलाय बघते, चावलून तर घेतलाय पूर्ण, काय खरबू बिरबू निघला असला बाहेर तर वावरीला गुतला असते. तर बघता वावरीला काय आहे.
घे, चालू आहे.
हा बघा मित्रांनो, एक पहिलाच बोलतो याला आपण खरबू, म्हणजे खरबी. अरे बाबा वाव, चिंबोरा बघ असला लागला, जगातला सर्वात मोठा चिंबोरा. तर हा बघा मित्रांनो, इधर एक हे खरबू,
ये देखो.
खरबू शेट.
हा बघ इथे खाय अजून खरबूज, म्हणजे खरबूनेच आपला जेवाचा काम झाला आजचा.
चालेल ते माहिती आहे.
हा बघ एक, हा थोडा बारका आहे पण आपल्या कामाचा आहे तो. <laughs> गेला तो, खपलाय, मरल तो.
घे.
तर मित्रांनो वावरी काढून झाले आणि हे बघा लास्टला काढता काढता थांबा, या बघा दोन खरबू. <laughs> दोन खरबू तर लागलं लास्टला. आणि अचानक आहेत वावरीला किती लागलं टोटल? संपलं. वावरीला लागलेत आपल्या 5 खरबू. या बघा 5 खरबू लागलं वावरीला. आणि हे चापून काढलेला. आणि ही जी हाय कायला बोल गेली वरस पण वावरीला लागली, पहिलीच टाकता टाकता लागली. बघा एक टायमाचा जेवण होईन याच्यान, जास्त काय मिळलाय नाही पण एकदम काम असूल आहे आपल्याला, जास्त पण नको, बऱ्यापैकी भेटलाय. तर आता मिळतो अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching, bye. Subscribe करून जा.